पवार काका पुतणे एका पाठोपाठ एक नगरमध्ये आले. शुक्रवारी अजित पवार श्रीगोंद्यात होते, तर शनिवारी शरद पवार नगरमध्ये होते. शरद पवार हे जरी आघाडीच्या नेत्यांसोबत दिसले असले, अजित पवार मात्र महायुतीच्याच आमदाराच्या विरोधकांच्या गळ्यात गळे घालताना दिसले. तब्बल अर्धा डझन नेते असलेल्या श्रीगोंद्याचं राजकारण दरवर्षी बदलतं. कोण कधी कुठे जाईल हे ब्रह्मदेवालाही माहीत पडत नाही. सेम असंच यावेळीही झालं. महायुतीत असलेल्या अजित पवारांनी महायुतीतील मुख्य पक्ष असलेल्या भाजपच्या स्थानिक आमदाराच्या विरोधकांना ताकद दिली आहे. श्रीगोंद्याचं राजकारण त्यामुळेच अचानक चर्चेत आलंय. नेमकं काय चाललंय श्रीगोंद्यात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शुक्रवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार श्रीगोंद्यात आले. तेथील शेतकरी मेळाव्यात त्यांनी दमदार भाषण केलं. मुळात ज्या श्रीगोंद्याचं राजकारण साक्षात ब्रह्मदेवालाही कळत नाही, त्याच श्रीगोंद्यात अजितदादांनी स्थानिक नेत्यांची वज्रमूठ बांधली. धोका देण्यात श्रीगोंदा कसा तरबेज आहे हे अजितदादांनी गेल्यावेळी अनुभवलं. मात्र तरीही यावेळी त्यांनी सगळ्यांना एकाच मंडपात आणलं. घनश्याम शेलार, राजेंद्र नागवडे, राहुल जगताप, अण्णासाहेब शेलार, बाळासाहेब नहाटा, दत्ता पानसरे, भगवानराव पाचपुते हे सगळे नेते मांडीला मांडी लावून बसले. या सगळ्या नेत्यांमध्ये दिसले नाही ते फक्त विद्यमान आमदार विक्रम पाचपुते. कारण अजित पवार जरी महायुतीत असले तरी अजित पवारांनी जमा केलेली मंडळी ही पाचपुते विरोधक होती. त्यामुळे सत्तेतील उपमुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम असला तरी तो विरोधकांनी ठेवलेला असल्याने पाचपुते कुटुंबाची या कार्यक्रमाला गैरहजेरी होती. दादांच्या स्टेजवर दिसलेले सगळे नेते साधेसुधे नव्हते. त्यापैकी तब्बल 4-5 नेत्यांनी विधानसभा लढवलेली होती. दोघे साखर सम्राट होते, तर त्यापैकी एक माजी आमदारही होते. या सगळ्या नेत्यांचे स्वतंत्र कार्यकर्ते व स्वतंत्र यंत्रणा आहे. आपापल्या कार्यक्षेत्रात त्यांचे वजन आहे. गेल्यावेळी श्रीगोंदा विधानसभेत एकमेकांविरोधात लढलेले नागवडे, जगताप व शेलार हे तिन्ही नेते यावेळी अजितदादांसोबत मांडीला मांडी लावून बसलेले दिसले. श्रीगोंद्यातील प्रत्येक निवडणूक या नेत्यांनी कधी एकमेकांविरोधात तर कधी एकमेकांच्या हातात हात घालून लढली. त्यामुळे अजित पवारांसोबत दिसलेली ही नेत्यांची जंत्री अजून किती दिवस एकत्र दिसेल ही शंका श्रीगोंदेकरांना आली. अजितदादांनी श्रीगोंद्यातील भाषणात स्थानिक राजकारणाला थोडंसं बाजूला ठेवलं. शेतकरी कर्जमाफी, घोडकुकडी पाणी प्रश्न, संत शेख मोहम्मद महाराज देवस्थान अशा अनेक विषयांवर चर्चा केली. परंतु या सगळ्यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत एकत्र राहावं असा टोलाही लावलाय. इथून मागे जे झालं ते झालं, आता तुम्ही एक झाला आहात. उद्याच्या सर्व निवडणुका ताकदीने लढा, हलक्या कानाचे राहू नका, एकोप्याने राहिले तर ताकद वाढेल असा सल्लाही दिला. खरं तर श्रीगोंद्याच्या नेत्यांवर अजितदादांचा किती विश्वास राहिलाय हा संशोधनाचा विषय आहे. परंतु किमान आज तरी सगळे पाचपुते विरोधक एक झाल्यामुळे त्यांच्या पक्षाचे वजन वाढले.
आता खरी गंमत आहे ती पाचपुतेंच्या रणनीतीची, कारण विक्रम पाचपुते हे महायुतीतील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपचे नेते आहेत. शिवाय ते फडणवीस, बावनकुळे व विखेंच्या अगदी जवळचे आहेत. श्रीगोंद्यातील काळानुरूप बदललेल्या विरोधकांच्या भूमिकेबाबत पाचपुतेंनी यापूर्वी पक्षाकडे तक्रार केल्याच्या बातम्याही आल्या होत्या. अजितदादा सत्तेत राहूनही आपल्या विरोधकांना ताकद देत आहेत अशी तक्रार केल्याचेही बोलले गेले होते. परंतु भाजपच्या राज्यातील नेत्यांनी या विषयावर कुठेही जाहीर मत व्यक्त केले नाही. आता भाजपने यावर काहीच मत व्यक्त केले नसले तरी पाचपुतेंचे भाजपमधील वजन पाहता पाचपुतेंविरोधात कुणीही एकत्र झाले तरी पक्षाच्या पातळीवर त्याचे नियोजन नक्की केले जाईल. कदाचित आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांनाही पाचपुतेंच्या मदतीला पाठवले जाईल, पण हा जर तरचा प्रश्न आहे. सध्या मांडीला मांडी लावून बसलेले नेते स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपर्यंत एकत्र राहतील का हे सांगता येत नाही. कदाचित तिकीट वाटपावरून आता दिसणारी एकी बेकीत बदलेल असेही राजकीय विश्लेषक सांगतात. श्रीगोंद्याचा राजकीय इतिहास पाहता काहीही अशक्य नाही. गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी नागवडे दाम्पत्य अजित पवारांसोबत गेले होते. जागा वाटपात ही जागा भाजपला गेल्यावर हेच नागवडे दाम्पत्य काहीही संबंध नसलेल्या ठाकरे गटात गेले. राहुल जगतापांचंही तसंच झालं. जगताप हे शरद पवारांसोबत होते. जागा वाटपात ही जागा ठाकरे गटाला गेल्यावर त्यांनी थेट अपक्ष अर्ज भरला. ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार हेही अनेक पक्ष फिरवून आलेत. राष्ट्रवादी, त्यानंतर थेट BRS, त्यानंतर काँग्रेस व आता अजित पवार गट असा त्यांचा अनपेक्षित प्रवास राहिलाय. अण्णा शेलारांचेही असेच काहीसे आहे. गेल्यावेळी त्यांनी थेट वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरून निवडणूक लढवली होती. निवडणुकीतील पराभवानंतर पाचपुतेंची वाढलेली ताकद व पाचपुतेंच्या दुसऱ्या पिढीला मिळालेला प्रतिसाद पाहता हे सर्व विरोधक एकत्र आल्याचे बोलले जात आहे. आता या सर्व विरोधकांची एकी कायम राहील का? आगामी निवडणुकीत ते पाचपुतेंना पराभूत करतील का? हे आगामी काळात दिसेलच. परंतु सध्या तरी श्रीगोंद्याचे राजकारण हे फक्त चर्चेचा विषय ठरले हे मात्र नक्की. मित्रांनो, पाचपुते विरोधकांची एकी कायम राहील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.